राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
नुकत्याच झालेल्या आंध्र प्रदेश विधानसभा निवडणुकीमध्ये एन चंद्राबाबू नायडू यांच्या तेलुगू देशम पार्टीनं बहुमत मिळवलंय. टीडीपीनं ही निवडणूक प्रसिद्ध टॉलिवूड अभिनेते पवन कल्याण आणि भाजपाबरोबरच्या युतीत लढली होती. बहुमत मिळाल्यानंतर या तीन पक्षांच्या युतीनं आज राज्यात सरकार स्थापन केलं असून चंद्राबाबू नायडू यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. नायडू यांच्याबरोबर अभिनेते पवन कल्याण यांनी देखील कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. नायडू यांनी चौथ्यांदा आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. तसेच ते या राज्याचे तेरावे मुख्यमंत्री झाले. विजयवाडा येथील गन्नावरम विमानतळाजवळ केसरपल्ली I T पार्कमध्ये आज बारा जून सकाळी हा शपथविधी सोहळा पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. नुकत्याच झालेल्या लोकसभा आणि आंध्र प्रदेश विधानसभा निवडणुकीत राज्यात टीडीपी, जनसेना पार्टी आणि भाजपाने इंडिया आघाडीचा पराभव केला. तसेच विधानसभा निवडणुकीमध्ये माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांच्या वाय एस आर काँग्रेसला धूळ चारली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये नायडूंच्या टीडीपीनं एकशे पंच्याहत्तर पैकी एकशे पस्तीस जागा जिंकल्या, तर पवन कल्याण यांच्या जनसेना पार्टीनं एकवीस जागांवर विजय मिळवलाय. यांसह भाजपला आठ जागा जिंकता आल्या. तिन्ही पक्षांनी मिळून राज्यात एकशे चौसष्ट जागा जिंकल्यात, तर जगनमोहन रेड्डींच्या वाय एस आर काँग्रेसला केवळ अकरा जागा जिंकता आल्यात. विजयवाडा येथे मंगळवारी एनडीएच्या सर्व आमदारांची बैठक झाली. या बैठकीत चंद्राबाबू नायडू यांची एनडीएचे गटनेते म्हणून निवड झाली आहे. त्यानंतर आज त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. नायडू यांच्याबरोबर एनडीएतील एकूण चोवीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. यामध्ये टीडीपीचे वीस, जनसेना पार्टीचे एकवीस आणि भाजपच्या एका नेत्याचा समावेश आहे.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.